तर गाईज, हे आपला आहे एअरक्राफ्ट. आपली मील आलेलं आहे व्हाईट वाईन. आपला एक जरा घोळ पण झाला आहे, घोळ म्हणता येत नाही, एअरलाईनची चुकी. करन्सी भेटती ती आहे इथं. की पडले मला $3मध्ये. Kathmandu delay until 12:30. So hello guys, welcome back to my YouTube channel, new vlog. आणि गाईज, मी आहे सध्या आता मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट टर्मिनल 2, जे की आहे सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट, इंडियाचं सेकंड बिझिएस्ट एअरपोर्ट आहे. तर आपण चाललो आहोत आज नेपाळला. खूपच एक्साइट आहे, जसं की मी कायम असतो. की चेकिंग वगैरे सगळी झालेली आहे, सेक्युरिटी चेकिंग पण झालेलं आहे, बोर्डिंग पास पण आपल्याला भेटलेलं आहे. आपली फ्लाईट आहे 8 वाजून 45 मिनिटांनी आणि आता वाजले आहेत 8:45 मिनटं बाकी आहे. आणि आपण आज इकॉनॉमी क्लासनी प्रवास करणार आहोत. आणि आपली जी फ्लाईट आहे ती जाणार आहे इथून मुंबईवरून पहिला जाणार श्रीलंका, श्रीलंकेवरून जाणार सकाळी उद्या 8 वाजून 40 मिनिटांनी काठमांडू. तर आज पूर्ण रात्र म्हणजे जवळजवळ 9 तास आपल्याला श्रीलंकेच्या एअरपोर्टवरती काढायचे आहेत कोलंबोमध्ये, जे की श्रीलंकेची कॅपिटल आहे. तर चला जाऊयात, भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट थोड्या वेळाने. तर गाईज, मी आहे आता माझ्या बोर्डिंग गेटपाशी, जे आहे 77. मागं बघू शकता. आणि बोर्डिंग पण स्टार्ट झालेलं आहे. आता वाजलेले आहेत बरोबर 8:30 आणि म्हणजे 8:45पर्यंत आपण इथून डिपार्चर होईल आपलं. तिथे जाऊन आपण पोहोचल श्रीलंकेमध्ये, म्हणजेच कोलंबो भंडारनायक हे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तिथला कॅपिटलमध्ये श्रीलंकेच्या. आणि आपण 11 वाजेपर्यंत पोहोचेल. आणि परत आपल्याला सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी श्रीलंकेवरून परत काठमांडूला जायचं आहे. आणि पण डोक्याला हे टेन्शन येते की 9 तास कसे काढायचे, ते पण श्रीलंके एअरपोर्टवरती, ना तिथली करन्सी ना काय. बघू, जे होईल ते होईल, राम राखा. तर झोन वाईज बोर्डिंग चालू आहे. आपला F zone आहे, तर जाऊया. ऑलमोस्ट सगळेच गेलेले आहेत, मीच मागं थांबलेलो आहे, तर जातो मी पण. चला, बोर्ड करत आहोत फ्लाईट. खूपच अंधार आहे,
You serious?
थोडी भीती पण आहे मनामध्ये. बघू, जे होईल ते होईल. हे बघा, तुम्हाला बोललो होतं ना की इमिरेटची फ्लाईट, हे बघा किती मोठी आहे. ते तुम्हाला दिसणार नाही, त्या म्हणजे फोनमध्ये नाही दिसणार. समोर जर बघितलं ना तुम्ही एअरपोर्टवर आला तेव्हा बघा, खूपच मोठी फ्लाईट आहे. जे आपला आहे एअरक्राफ्ट 2x3चा कॉन्फिगरेशन आहे. आपण इथं बसलेलो आहोत इथे येऊन. हा आहे आयफी.
तुम्ही अटेंडर वगैरे कॉल करू शकता, वॉल्यूम कमी जास्त करू शकता. बहुतेक सध्या तरी वर्क करत नाही आहे. जेव्हा आपण टेकअप करू त्यावेळी मे बी हा वर्क करेल. खूप स्पेस आहे पाय ठेवण्यासाठी. आणि आपल्याला भेटलेले विंडो सीट. आणि इकडे आहे सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स हे सगळे. आणि त्यांची श्रीलंकन मॅगझिन आहे, परफ्यूम्स वगैरे. आणि हा वॉमिटिंग, म्हणजे तुम्हाला उलटी वगैरे आले तर मोशन थिकनेसची बॅग. थोडाफार एअरक्राफ्ट खाली आहे बघा, पूर्ण सीट खाली आहेत पुढच्या पण. मी त्या एअर होस्टेसला रिक्वेस्ट केली की मला ही सीट दे, त्याने मला ती सीट दिली. तर आता निवांत फूड बीड येईल. ते मील यामध्ये इन्क्लुडिंग आहे तिकीटमध्ये. झालं तर फ्लाईट तिकीटचं प्राईस ते तुम्हाला मी सांगाल एंडला. खूप जर्नी बाकी आहे, जसं की मी दरवेळी सांगतो. तर तुम्ही अशी सीट बेंड करून मस्त झोपू शकता. बाजूवाल्याला डिस्टर्ब नाही होईल. कधी झोपता झोपता आपण असं कसं पडतो माहिती आहे का, त्यामुळे हे केलेलं आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
इकडे तुम्हाला ब्लेझर वगैरे अडकवण्यासाठी पण आहे हुक, तुमची जॅकेट वगैरे तुम्ही इथे अडकू शकता. इथे बघा, इकडे समोर तुम्हाला आता काचामध्ये दिसते का नाही माहीत नाही आहे, एतिहादची फ्लाईट थांबलेली आहे, म्हणजे aircraft.
This evening. With me in the flight deck is Senior Captain Kishan Fernando. Our flight time today is 2 hours, and we plan to initially cruise.
Safety and emergency procedures pertaining to this aircraft, and your complete attention is necessary.
Inflate the life vest by pulling the red tabs downwards. Should the vest not inflate, immediately blow into
8 वाजून 45 मिनिटाचा डिपार्चर टाईम होता आणि आता वाजलेला आहे 9 वाजून 10 मिनिटं, म्हणजे 15 मिनिटं झाले. ऑलमोस्ट टाईम होऊन गेलेला आहे, तरी पण आपली फ्लाईट अजून ॲज it is थांबलेली आहे. बघू आता अजून किती वेळ लागतो, काय लागतोय. असं म्हणायला गेलं तर फ्लाईट एकदम मस्त आहे, क्लिनिंग वगैरे, सीट्स वगैरे एकदम कम्फर्टेबल. तर लॉंग फ्लाईट असेल लंडन वगैरे अमेरिका वगैरे, हे आरामात ही हे करू शकतो, म्हणजे कम्फर्टेबल आहे, ट्रॅव्हल करू शकतो या फ्लाईटमध्ये. आपली फ्लाईट म्हणजेच एअरक्राफ्ट निघलेला आहे रनवेच्या दिशेने. तर असं काही वॉशरूम आहे श्रीलंकन एअरलाईनचं, इकॉनॉमी वॉशरूम, इकॉनॉमीचं वॉशरूम. तर वॉश बेसिन आहे इथं, तर तुम्ही हे टिश्यू यूज करून इथं टाकू शकता. हे आहे कमोड, इथं हँड सॅनिटायझर. और एकदम छोटासा टाईप वॉशरूम आहे, क्लीन तर नाही आहे, क्लीन तर एवढं नाही आहे. क्लीनचं काय विषय, आपणच घाण करतो म्हटल्यावर क्लीन कसं असेल.
किसने बोला था? लो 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 लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है। नहीं भाई, मेरी गलती है। नहीं, नहीं, मेरी गलती है। नहीं बाबा, नहीं, मेरी गलती है यार।
तर चला जाऊया बाहेर. आपली मील आलेली आहे बघा, ही आहे व्हाईट वाईन प्लस ते काय दिलेलं आहे, सॅलड आहे कसलं तरी, डेझर्ट. त्यामध्ये बघू, मी व्हेज घेतलेलं आहे. ते बघा, हे राईस वगैरे आणि कटलरी. तर आपण पोहोचलेलो आहोत श्रीलंकामध्ये. खूप छोटं एअरपोर्ट आहे म्हणायला गेलं तर, पण शॉप जे आहेत ना ब्रँडेड आहेत आतमध्ये, ते स्टोअर आहेत ते. ओव्हरऑल सगळं भारी आहे. आपला एक जरा घोळ पण झाला आहे, घोळ म्हणता येत नाही, म्हणजे एअरलाईनची चुकी आहे, चुकी म्हणता येत नाही. आपली फ्लाईट झालेली आहे डिले, ते पण अशी तशी नाही आहे. आणि आपली फ्लाईट जेव्हा निघली होती ना मुंबईवरून, तर जवळजवळ 9:30 वाजता निघली. त्याचा टाईम होता 8:45, पाऊण तास लेट झाला. तर आता पोहोचले 12 वाजता, म्हणजे 15 मिनिट झालेत मला, 11:45 वाजता इथे पोहोचले येऊन. आणि आता उद्याची जी फ्लाईट आहे आपली, जी 8:30 वाजता होती सकाळी, फ्लाईट आहे आता 11:35ला. ती पोहोचणार काठमांडू नेपाळ 3 वाजून 25 मिनिटांनी. तर मला इथं विचार पडला की करायचं काय एवढा वेळ. तर जवळजवळ माझ्याकडे 12 तास आहेत. 12 तासच्या एअरपोर्टवरती लटकून राहायची पाळी येणार आहे. काय आता करायचं कळत नाही आहे. बघू जे होईल ते होईल.
जनता माफ नहीं करेगी.
नाही आपल्या तिकडची करन्सी आहे ना काय आहे, कार्ड आहे क्रेडिट कार्ड, तेच यूज करून गुजारा करावा लागणार इथं.
अरे बाबा!
अशी डिबोट केली फ्लाईट, तसं वॉशरूममध्ये गेलो. वॉशरूममध्ये गेल्यावर बघतो तर कमोडमध्ये पहिलं ऑलरेडी पाणी होतं. म्हणजे हे काय चॉकअप बिकअप आहे काय, सगळे बघतो तर तसे सेम होते. मग त्यावेळी फ्लश मारला तर तेव्हा ती युरिन आपलं निघलं होतं बाहेर, कमोडमध्ये होतं. ते निघून गेल्यावरती कळालं की बाबा पाणी पहिलं ऑलरेडी भरून असेल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एनिवेज जाऊ दे, बघू आता काय विषय काय नाही, कधी पोचतोय काय पोचतोय. एवढं काय कवर नाही केलं आतमध्ये फ्लाईटमध्ये, कारण की खूप अंधार होता. बाहेरचे तुम्हाला व्ह्यू काय दाखवलं नाही काय नाही. आता जी नेक्स्ट फ्लाईट असेल आपलं ते सगळं दाखवू, कारण की उजेडात असणार आहे दुपारची, म्हणजे 12 11 म्हणणार दुपारच होईल ऑलमोस्ट आपल्याला पोचत. आणि ओव्हरऑल आपली जर्नी होती ना ते एकच नंबर होती, कारण की फ्लाईटमधले जे फूड होतं ना ते आउटस्टँडिंग फूड होतं, एक नंबर टेस्टी होतं. बोलायचं झालं आता फ्लाईटबद्दल तर ते डिले होते हाच एक प्रॉब्लेम आहे. बाकी ओव्हरऑल ठीक आहे सगळं, एकच नंबर आहे. फक्त काय लेट होतं म्हणून थोडं जरा हे वाटतं. आणि वरून आपली फ्लाईट पण जी ट्रान्झिट फ्लाईट होती, कनेक्टिंग फ्लाईट होती, ती पण डिले आता, त्यामुळे थोडं जरा दुःख होतं आहे. एकदम चिपेस्ट फ्लाईट पडलेली आहे आपल्याला, एकदम स्वस्तात स्वस्त. चला तर मग एक एअरपोर्टची टूर घेऊ. कुठं कुठं व्हिडिओग्राफी अलाव आहे, कुठं कुठं व्हिडिओग्राफी अलाव नाही आहे. जिथे जिथं अलाव आहे तिथं तिथं शूट करायचा प्रयत्न करू, नाहीतर आपल्याला इथंच दगडी पडावं लागतील.
तर बघू, सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊ, म्हणजे व्हिडिओचे कुठं अलाव आहे कुठं नाही. तर चला, मस्त टूर देतो तुम्हाला एक या एअरपोर्टचा. हे बघा shops, filming duty free, cosmetic वगैरे, नेल पॉलिश वगैरे इकडे भेटतात. इकडे बघा, ही housing project fund for security forces of Sri Lanka, जी श्रीलंकन इथं जी करन्सी भेटती ती आहे इथं. पण गाईज, एअरपोर्टचं खाणं अवॉइड केलेलंच बरं असतं, कारण की खूपच एक्सपेन्सिव्ह असतं इकडं. तर इथला रेट काय माहीत नाही कसं आहे काय आहे, तर बघावं लागेल. हे बघा, हे शॉप्स आहेत, टी ब्युटिक, हे ज्वेलरी इथली, हे इथली टी, फेमस टी इथली. जर घ्यायला जर गेले तर खूपच महाग बसेल, नाही घेतलेले बरं. इकडे पिझ्झा हट आहे आणि हे आहे बुद्धिस्ट कल्चरल सेंटर. याचं सेमिनार म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकता एअरपोर्टवरून. दाखवता येईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो. आणि हे आहे इकडं बर्गर किंग. जास्त काही दाखवू नाही शकत, कारण की एअरपोर्ट छोटा असल्यामुळं थोडं सिक्युरिटी आहे. मला इथं पकडून हाणत्याल हाणत्याल हाणत्यात मला, ते नाही गेलेलंच बरं. तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे वाजले 7. हे बघा, 7 वाजले सकाळचे. पूर्ण रात्र एअरपोर्टवर बसून काढली. वायफाय होतं फ्री एअरपोर्टवरती. मस्त कसं तरी वेळ गेला, वेब सिरीज वगैरे बघत काढला कसं तरी. अजून बाकी आहे, अजून आपल्याला 5 तास काढायचे आहेत, म्हणजे 4.5 तास. श्रीलंका येईल डे आहे का? श्रीलंका काठमांडू 11:30 डिले, बोर्डिंग पास 8 वाजून 35 मिनिटांनी. तर असा गोळा झालाय. कॉफी वगैरे जरा पिऊन घेतो, डोकं दुखायला लागले. झोप पण येत होते पण झोपलो नाही. बॅग वगैरे सामान वगैरे होतं, कॅश पण होती, इंडियन करन्सी. जाऊ दे म्हटलं, पहिलं नको. चला, चहा वगैरे पितो, मग भेटतो तुम्हाला. कॉफी पितो, चहा नाही, कॉफी पिऊन. तर मी घेतलेले आहे बर्गर किंगमधून अमेरिकॅनो. पडले मला $3मध्ये, अमेरिकन US dollar. हे बघा बिल, $3ला पडली कॉफी, म्हणजे मोठे मोठे 250 रुपये. 84 रुपीज रेट चालू आहे आता सध्या. क्रेडिट कार्ड यूज केला तिकडे. तर काही सकाळची 8 वाजून 40 मिनिटाची फ्लाईट आता 11:30 वाजता गेली आणि आता तर 11:30ची फ्लाईट गेली 12:30ला, परत एक तास डिले. हे बघा, इथे येईल आता थोड्या वेळात. आहे काठमांडू डिले अंटील 12:30. म्हणजे यांच्या मनामध्ये नाही का आपण नेपाळ फिरावं, जावं काठमांडूला, काहीच कळण झाले. जवळजवळ आता 11.5 तास, 11.5, हां बरोबर, 11.5 तास मी एकाच चेअरवरती बसून आहे. नुसता इकडे तिकडे फक्त वॉशरूमसाठी जातो, बाकी कुठं जात नाही. आणि ते कॉफी प्यायला गेलो होतो बस. फक्त flight take off landing, take off landing हेच बघत बसलो फक्त. बघू आता काय होतंय पुढं. तर फायनली आपण बोर्ड केलेलं आहे. आता वाजलेले 12:15.
11:30 वाजताच फ्लाईट आली होती, आता बोर्ड करून घेतलेलं आहे. काल आपल्याला स्क्रीन होती, आज स्क्रीन नाही आहे. बोईंग UL 181 अशी ही फ्लाईट आहे. आणि विंडो बघा कशी आहे, काही दिसत नाही विंडोमधून. असा ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता कालपासून आपला. बघू काहीतरी आलं तर फूड वगैरे दाखवतो, नाहीतर डायरेक्ट तुम्हाला काठमांडूच्या एअरपोर्टवर भेटतो. तर गाईज पोहोचलो मी नेपाळमध्ये, काठमांडू जी की नेपाळची राजधानी आहे, कॅपिटल आहे. आणि फ्लाईट मला काय तुम्हाला जास्त दाखवलं नाही की पूर्ण सगळं ती खिडकी तुम्ही बघितलं असती, विंडो सीट एवढी घाण होती ना, मोबाईल जर लावला तर असं वाटायचं की कॅमेराच खराब आहे, म्हणून काही व्हिडिओ वगैरे बनवणार नाही आतमध्ये. आणि तेच जे खायला जे भेटलं होतं काल आपल्याला, डाळ आणि 2 भाज्या, तसं सगळं भेटलं होतं, म्हणून काही व्हिडिओ वगैरे बनवणार नाही. इमिग्रेशनला वेळ गेला, सिम कार्ड मध्ये वेळ गेला, हॉटेल भेटण्यामध्ये वेळ गेला. आताशी आज आलेलो आहे मी आणि ही रूम घेतलेली आहे. तर दाखवण्यासारखी एवढी काही रूम भारी नाही आहे ती. 1200 नेपाळी करन्सीमध्ये मी घेतली रूम, म्हणजे 750 रुपये. आणि जर तुम्हाला नेपाळ वगैरे यायचं असेल तर तुम्हाला 4 मार्ग आहेत नेपाळला जाण्यासाठी. एक आहे उत्तराखंड, दुसरा आहे UP, तिसरा आहे बिहार आणि चौथा आहे वेस्ट बंगाल. तुम्ही उत्तराखंडमधून चंपावत, UP मधून तुम्ही गोरखपूर आणि बिहारमध्ये तुम्ही रक्सोल आणि वेस्ट बंगालमधून तुम्ही सिलिगुडीहून नेपाळला जाऊ शकता. आणि जर तुम्हाला मुंबई पुण्यावर जर ट्रेन डायरेक्ट भेटत असेल तर तुम्ही डायरेक्ट ह्याला येऊ शकता दिल्लीला. दिल्लीवरून तुम्हाला 1300 किलोमीटर नेपाळ पडतं आणि अराउंड त्या ओलो बसने जायला भेटेल तुम्हाला. आणि अराउंड 3-1 हजारमध्ये तुम्ही नेपाळला पोहोचाल. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्याकडं पासपोर्ट नाही आणि वोटिंग कार्ड नाही आहे तर तुम्ही नेपाळमध्ये जाऊ शकत नाही, तुम्हाला अलाउच करणार नाही. जर तुम्ही फ्लाईटने जात असाल तर तुमच्याकडं पासपोर्ट आणि वोटिंग कार्ड मॅन्डेटरी आहे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि तुम्ही नेपाळ चालला तर तुम्हाला जाऊ देणार नाही पुढे, इमिग्रेशनच्या टायमालाच थांबून घेतील आणि तुम्हाला डिपोर्ट करतील. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. खूप भारी आहे फिरण्यासारखं. आता दाखवतोच तुम्हाला, उद्या येईलच ब्लॉग, म्हणजे ब्लॉग येत राहतील इकडचे पशुपतीनाथ वगैरे जे जे मोठे मोठे पोखरा वगैरे आपण कव्हर करू. खूप भारी मजा येईल फिरायला. हे माझा पहिलाच international एक्सपिरियन्स होता, म्हणजे ब्लॉग होता. तर आणि जर तुम्हाला फ्लाईटने जायचं असेल तुम्हाला डायरेक्ट फ्लाईट पण भेटेल मुंबईवरून. मी आता माहिती आहे पुण्यावरून मला डायरेक्ट भेटले नाही, मला ती दिल्लीमध्ये थांबत होती. मग मला अवॉर्ड विनिंग फ्लाईटमध्ये प्रवास करायचा होता, जो की आहे श्रीलंकन एअरलाईन. त्या एअरलाईनला प्रेफर केलं. मुंबईवरून आपल्याला श्रीलंकेला जायला आणि श्रीलंकेवरून नेपाळला जायला टोटल ज्या फ्लाईटची प्राईस म्हणजे कॉस्ट होती 7200, फूड वगैरे इन्क्लूड होतं त्यामध्ये. तर मला खूप चीप भेटली. जर तुम्ही पुणे मुंबईवर घेत असाल ना तर तुम्हाला ती जरा एक्सपेन्सिव्ह जाऊ शकते. तुम्ही जर जात प्लॅन करत असाल 3-2 महिने आधीच प्लॅन करत जा, तर तुम्हाला बरोबर भेटून जाईल. तर चला मग भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप एक्साइटिंग व्हिडिओ येतील पुढं.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.
भेटू लवकरच, म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.